Sangli Lok Sabha मतदारसंघात जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या संकल्पनेतून आठ ठिकाणी मतदान केंद्राचा कारभार पाहणार महिला अधिकारी कर्मचारी. SANGLI लोकसभा मतदारसंघात जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या संकल्पनेतून आठ ठिकाणी महिला मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. या केंद्राचे वैशिष्ट्य म्हणजे एक केंद्र संपूर्ण महिला अधिकारी कर्मचारी चालवणार आहेत. सांगलीतील गरवारे कॉलेज येथील मतदान केंद्र क्रमांक दोनशे सहासष्टमध्ये हे मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. या महिला मतदान केंद्राला सखी शक्ती मतदान केंद्र असं नाव देण्यात आलं आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात एकूण आठशे तीस मतदान केंद्रे आहेत. यापैकी आठ मतदान केंद्रे ही महिला मतदान केंद्र म्हणून उभारण्यात आली आहेत. तर SANGLI विधानसभा मतदारसंघात दिव्यांगांसाठी तसेच एक विशेष मतदान केंद्रही हरिपूरमध्ये उभारण्यात आलं आहे. सांगलीतील गरवारे कॉलेजमध्ये महिला मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. या केंद्राचा सर्व कारभार या महिला कर्मचारी पाहणार आहेत. या महिला मतदान केंद्राची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आकर्षक सजावटसुद्धा करण्यात आली आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांपासून ते मतदान केंद्र अधिकाऱ्यांपर्यंत सर्व कर्मचारी वर्ग हा महिलाच नियुक्त करण्यात आला आहे. SANGLI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या संकल्पनेतून ही महिला मतदान केंद्रे उभारण्यात आली आहेत.
इथं आम्ही आता पिंक बूथ चालवतोय. या केंद्रामध्ये एकूण सहा महिला कार्यरत आहेत. त्यामध्ये मी प्रमुख आहे केंद्राध्यक्ष डॉक्टर नंदिनी गणपती काळे. त्यानंतर पी ओ नंबर दोन आहेत चौगले मॅडम. त्यानंतर पी ओ थ्री नंबरच्या आहेत नवरे मॅडम. आणि त्यानंतर सुरेखा शेतसंधी नावाच्या क्रमांक तीनच्या अधिकारी काम करणार आहेत.
काय वाटतं एकंदरीत अशा पहिल्यांदा इनिशिएटिव्ह केलेलं आहे कलेक्टर साहेबांनी?
छान वाटतंय. लोकशाहीची आम्ही एक प्रकारे कामच करतो आहोत. लोकसभेची सेवा म्हणून हे आम्ही काम करतो आहोत.
कशा प्रकारे
अतिशय उत्साहानं आणि आनंदानं आम्ही हे काम करतो आहोत आणि तसंच प्रोत्साहनपर हे बूथही आम्हाला मिळालेलं आहे.
कशा
बूथचं सुशोभीकरण चांगलं केलेलं आहे, त्यामुळे एकूणच आमच्या कामात आमचा उत्साह खूप वाढलेला आहे. अशाच पद्धतीनं आमचं उद्याही कार्य पूर्ण होईल आणि लोकसेवेची सेवा करण्याची संधी आम्हाला या निमित्तानं मिळते आणि ती योग्य रीतीनं आम्ही पार पाडतो अशी मी हमी देते.
नाव तुमचं नाव पूर्ण तुमचं नाव पूर्ण.
Doctor Nandini Ganpati Kale.
Bureau report, S B N Marathi, Sangli.